नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दुसरीच्या वर्गाचा सेतू अभ्यासची पूर्व चाचणी मराठी, इंग्रजी आणि गणित या तिन्ही विषयांची चाचणी आपण या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून उत्तरासहित सोडवणार आहोत. मित्रांनो, ही चाचणी आपली जुलै महिन्यामध्ये घेण्यात येते. यासारख्या इतर वर्गांच्याही चाचणीच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज येईल.
सेतू अभ्यास पूर्व चाचणी इयत्ता दुसरी, विषय मराठी, गुण 15. प्रश्न पहिला, बडबडगीत म्हणावायचे. त्यानंतर गटात न बसणारा शब्द ओळखायचा. बघा या ठिकाणी उदाहरणार्थ दिलेलं आहे. त्यानंतर सूचनेप्रमाणे कृती करायची आहे. स्वतःसंबंधी बोलण्यास सांगायचं आहे. शब्दपट्ट्यांची जोडी जुळवायची. पहिलं अक्षर समान असणारे शब्दांचे ध्वनी ओळखायचे. त्यानंतर टाळ्या वाजवायच्या आहेत, शब्दात जेवढे अक्षर असतील तेवढे. साहित्याच्या वस्तूच्या नामपट्ट्या ठेवायच्या आहेत. शब्द डोंगर तयार करायचा आहे. 5 फळांची चित्र आणि त्यांच्या नामपट्ट्यांच्या जोड्या लावायच्या. स्वतःची चांगली सवय सांगायची. शब्द ओळखा. दिलेल्या शब्दांना काना लावायचा आहे. दिलेल्या शब्दांना विलांटी लावा, उकार लावा. या पद्धतीने मराठी विषयाची चाचणीही घेतली जाणार आहे. त्यानंतर English bridge course pre test class 2. बघा, ही 15 गुणांची चाचणी अशा पद्धतीची असणार आहे.
पुढचा विषय आहे गणित, इयत्ता दुसरी सेतू अभ्यास पूर्व चाचणी. दिलेल्या संख्या मोजून लिहायच्या आहेत. मधली संख्या लिहायची, आधीची नंतरची संख्या लिहा. त्यानंतर खालील तोरण पूर्ण करायचं आहे. दशक एकक स्वरूपात लिहायचे. डब्यावर योग्य संख्या लिहा. चित्र पाहायचे आणि बेरीज करायची. चित्र पाहून वजाबाकी करायची. त्यानंतर लेखी उदाहरण सोडवा. संख्यांचा क्रम पूर्ण करायचा आहे. आकार लिहा. नाणे ओळखायचे आहेत. त्यानंतर मधला वार लिहा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीची सेतू अभ्यास पूर्व चाचणी या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे इतर वर्गांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.